जय भीम, नमो बुद्धाय. सर्व बंधू बहिणींना. ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भागिताचे स्वप्न ते हसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे. जुन्या गावकीचा दुवा साधला रे, आहे भीमयुगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. असे कैक वैरी अचंबित केले, रूढीच्या नीतीला रे तूच चीत केले. चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, गरज आज नाही कुणाची आम्हाला. ना मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, ना मंत्री श्रीमंती ना हाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. तुझा तू जपावा नवा वारसा तू, स्वतःला स्वतः घडव मानसा तू. नको मेजवानी अशी दुर्जनाची, भाकरी ती खाऊ आम्ही इमानाची. ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. उसळू दे त्या लाटा तुझ्या तीरावरती, आम्हाला मिळाली अशी ज्ञान भरती. सोडला आम्ही तो वाळवंट सारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा. ना दर्या ना सागर ना नाव पाहिजे, ना दर्या ना सागर ना नाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.